नमस्कार मंडळी, मी संगीता. आपण आज थोडक्यात भोगीचे आणि मकर संक्रांतीचे महत्त्व बघणार आहोत. भोगीला काय काय करतात, मकर संक्रांतीचा सण कसा साजरा करतात, यंदा संक्रांत कशावर आहे, आपण कोणती साडी नेसली पाहिजे आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, ही सगळी माहिती आपण बघणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संक्रांत हा सण 3 दिवसांचा असतो. पहिला दिवस असतो भोगीचा, दुसरा दिवस असतो संक्रांतीचा आणि तिसरा दिवस असतो किंक्रांतीचा. आता आपण भोगी कशी साजरी करावी ते बघूया. 14 जानेवारी 2024 रविवारी यंदा आपल्याला भोगी साजरी करायची आहे. भोगी म्हणजे आनंद घेणारा किंवा उपभोग घेणारा, म्हणजेच या दिवशी आपल्याला आनंद उपभोगायचा असतो. कारण या दिवशी जे काही वेगवेगळे पदार्थ करतो किंवा कुणाशी भांडण तंटा झालेला असेल तर ते विसरून एकमेकांबरोबर आपण आनंद साजरा करायचा असतो. आता भोगी कशी साजरी करावी? भोगीच्या दिवशी घरातल्या प्रत्येकाने लवकर उठावे, शक्यतो सूर्योदयाच्या आत उठावे आणि त्यानंतर प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ घालून आंघोळ करायची आहे. बरेच जण आंघोळीच्या पाण्यात तिळाचे तेल टाकून सुद्धा आंघोळ करतात, तर काही ठिकाणी तिळाचे तेल अंगाला लावून आंघोळ करण्याची पद्धत आहे आणि महिला सुद्धा त्या दिवशी शिकेकाईने केस धुवून आंघोळ करतात. संक्रांतीला थंडीच असते हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे जर आपण आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकली तर आपल्याला शरीरात उष्णता तयार व्हायला मदत होते. महिलांनी मात्र याच दिवशी केस धुवायचे आहे. आता या दिवशी आपण नैवेद्य किंवा आहार काय घ्यायचा ते बघूया. तर या दिवसात म्हणजे हिवाळ्यात पीक आणि भाज्या भरपूर आलेल्या असतात. यांचा विचार करून आपण त्या दिवशी भोगीची भाजी करायची आहे. त्यालाच खेनगट किंवा खेंदट असे म्हणतात. काही ठिकाणी तिला लेकुरवाळी भाजी सुद्धा म्हणतात. आता ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. भोगीच्या भाजीमध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, वाल, बोरं, पेरू, मटार, घेवडा, गाजर, कांदापात, वांगी, चाकवत, फ्लॉवर इत्यादी भाज्या वापरल्या जातात. काही ठिकाणी यात बटाटा सुद्धा वापरतात. अशी मिक्स भाजी तयार करतात. यात शेंगदाणा व तिळाचा वापर करतात. त्याचबरोबर मुगाच्या डाळीची पण खिचडी केली जाते. असं म्हटलं जातं की जो खाई भोगी तो न होई रोगी, म्हणून भोगीची भाजी आवर्जून सगळ्यांनी खाल्ली पाहिजे. भोगीची भाजी आपण या दिवशी खाल्ली तर आपण कमी आजारी पडतो. भाज्यांचे गुणधर्म आपल्या शरीरासाठी चांगले असतात, म्हणून या दिवशी जे पदार्थ केलेले जातात ते आपण आवर्जून खाल्ले पाहिजेत. याबरोबर पापड, लोणी, वांग्याचे भरीत आणि तिळाची चटणी, खिचडी आणि तिळाच्या पोळ्या सुद्धा आवर्जून करतात. खिचडीत पण आपण तीळ टाकू शकतो. सगळीकडे म्हणजे ग्रामीण किंवा शहरी भागात हा सण साजरा केला जातो. भोगीच्या भाजीबरोबर खाण्यासाठी बाजरीची भाकरी करतात. आता ही बाजरीची भाकरी सुद्धा तीळ लावून केली जाते. आता दुसऱ्या दिवसाच्या वंशाची तयारी सुद्धा तुम्ही भोगीच्या दिवशी करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला गडबड होत नाही. आता दुसऱ्या दिवशी असते मकर संक्रांत. 15 जानेवारी 2024ला ह्या वर्षीची मकर संक्रांत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये संक्रांतीला अतिशय महत्त्व आहे.
हा सण स्त्रियांचा आवडता सण म्हणून साजरा केला जातो. 2024 वर्षीचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो, त्याला आपण मकर संक्रांत म्हणतो. बऱ्याच ठिकाणी या सणाला वेगवेगळी नावं आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी संक्रांत ओळखली जाते. वेगवेगळ्या नावांनी हा सण सुद्धा साजरा केला जातो. संक्रांतीच्या दिवशी दान, धर्म, स्नान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी नवविवाहितेचा तिळवा सुद्धा साजरा केला जातो. त्याचबरोबर या दिवशी तिळगुळ देऊन घेऊन गोड बोलले जाते. आपले जुने रुसवे फुगवे विसरून सगळेजण एकत्र येऊन हा सण साजरा केला जातो. आता या संक्रांतीला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळी नावं आहेत. आता तुमचे काही कोणाशी वैर झाले असेल, वितुष्ट झाले असेल तर भोगीच्या दिवसापासून हे सगळं विसरून जावं आणि नवीन आयुष्य सुरुवात करावी. दरवर्षी संक्रांत म्हणजे आपण काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी नेसत असतो. संक्रांतीला काळ्या रंगाचेच खूप महत्त्व असतं. पण या वर्षी आपल्याला काळ्या रंगाची साडी नेसायची नाहीये, कारण प्रत्येक वर्षी जी संक्रांत येते त्या संक्रांतीचे वाहन, वस्त्र, दिशा ही बदलत असते. या वर्षी संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणून आपल्याला कोणताही काळा रंग किंवा काळे वस्त्र आपल्याला घालायचे नाहीये. तसेच या वर्षी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी सुद्धा आपल्याला नेसायची नाहीये. या दिवशी स्त्रिया वौसा वौसायला मंदिरात जातात किंवा घरी सुद्धा पुजतात. तर आपल्याला मकर संक्रांतीला काळा रंग सोडून व एकदम पांढरा रंग सोडून मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या नेसता येतील ते आपण बघूया. तर पहिला शुभ रंग आहे हिरवा. बऱ्याच धार्मिक सणांमध्ये आपण हिरवा रंग वापरतो. हिरवा रंग हा प्रगती, भरभराट, सुसंस्कृती, स्थिरता, संतुलन, सहनशक्ती आणि चैतन्याचं प्रतीक असतं. दुसरा रंग आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंगाची सुद्धा साडी तुम्ही संक्रांतीच्या दिवशी नेसू शकतात. हा लाल रंग सौभाग्य, उत्साह आणि धैर्याचं प्रतीक आहे. यानंतरचा कलर आहे तो म्हणजे पिवळा. पिवळ्या रंगाची पण साडी तुम्ही नेसू शकतात. पिवळा रंग हा शुभ मानला जातो. लग्नात सुद्धा आपण एक तरी पिवळ्या रंगाची साडी ही घेतोच. आणि हळद हे मांगल्याचं प्रतीक आहे. हा रंग माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून या रंगाची साडी नेसायला काही हरकत नाही. पुढचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंगामुळे ऊर्जा, महत्वाकांक्षा, दृढ विश्वास आणि गुलाबी रंग हा प्रेमाचं पण प्रतीक आहे. आणि गुलाबी रंग हा बहुतेक सगळ्या महिलांना आवडतोच असे मानलं जातं, म्हणून तुम्ही संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करू शकता. आता पुढचा रंग आहे जांभळा रंग. जांभळ्या रंगाचा शरीर, मन, बुद्धी, आत्मा या सगळ्यांवर प्रभाव पडत असतो. हा रंग शुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी जांभळ्या कलरची साडी किंवा वस्त्र तुम्ही घालू शकता. आता यानंतरचा पुढचा कलर आहे केशरी रंग.
तर केशरी रंगातून सकारात्मक लहरी निर्माण होतात आणि नकारात्मक गोष्टी निघून जातात, म्हणून तुम्ही केशरी रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान केले तर उत्तम. तर ह्या वर्षी आपण काळ्या रंगाची साडी सोडून कोणत्याही रंगाची साडी नेसू शकतो. संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करणे, बांगड्या भरणे या गोष्टी आपण आवर्जून करत असतो आणि याला खूप महत्त्व असतो. आता तुम्ही साडीवर मॅचिंग बांगड्या सुद्धा घालू शकतात किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकतात. हिरव्या रंगाच्या बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे. नवरीला सुद्धा लग्नात आपण हिरव्या रंगाच्याच बांगड्या भरत असतो. संक्रांतीचा दिवस हा पूजा करून, हळदी कुंकू करून आपण आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील तृतीयेस हा सण साजरा केला जातो. या दिवसाला करी दिन सुद्धा म्हणतात. makar sankrantiला संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून तो दिवस आपण मकर संक्रांत म्हणून ओळखतो. दुसऱ्या दिवशी देवीने किंक्रासूर राजाचा वध केला होता, म्हणून आपण तो दिवस किंक्रांत किंवा करी दिन म्हणून साजरा करतो. आता या दिवशी कोणत्याही प्रकारची शुभ कार्य करत नाही, ही कार्य यशस्वी होत नाहीत, अनेक अडथळे येतात. एखादे महत्त्वाचे काम असेल तर ते काम यशस्वी होत नाही. जसे बारसे, लग्न किंवा स्थळ पाहणे असे कार्यक्रम या दिवशी अजिबात करू नये. मात्र मकर संक्रांतीमध्ये हळदी कुंकू या दिवशी आपण निश्चित करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या सणांची माहिती आणि या सणांचे महत्त्व पाहिले. मला वाटते या व्हिडिओचा आपल्याला नक्की फायदा होईल अशी मी आशा करते. आणि कमेंट्समध्ये तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे लिहायला विसरू नका. धन्यवाद.